नमस्कार, माता राणी की जय. संत कृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण अंबा मातेचे सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असेच नवनवीन भजन गवळणी अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आई नांदे डोंगरावरी, आई नांदे डोंगरावरी ग अंबा माझी तुळजापुरी. आई नांदे डोंगरावरी ग अंबा माझी तुळजापुरी. आई नांदे डोंगरावरी ग अंबा माझी तुळजापुरी. कपाळी कुंकू नाकात नथ, त्रिशूल भाला घेऊन साथ. कपाळी कुंकू नाकात नथ, त्रिशूल भाला घेऊन साथ. या पावन धरतीवरी, या पावन धरतीवरी ग अंबा माझी तुळजापुरी. या पावन धरतीवरी ग अंबा माझी तुळजापुरी. आई नांदे डोंगरावरी ग अंबा माझी तुळजापुरी. आई नांदे डोंगरावरी ग अंबा माझी तुळजापुरी. आई नांदे डोंगरावरी ग अंबा माझी तुळजापुरी. गळ्यात घालून सोन्याचं डोरलं, चंद्र कोरले न कपाळी कोरलं. गळ्यात घालून सोन्याचं डोरलं, चंद्र कोरले न कपाळी कोरलं. जशी नवी नवी ही नवरी, जणू नवी नवी ही नवरी ग अंबा माझी तुळजापुरी. जणू नवी नवी ही नवरी ग अंबा माझी तुळजापुरी. आई नांदे डोंगरावरी ग अंबा माझी तुळजापुरी. आई नांदे डोंगरावरी ग अंबा माझी तुळजापुरी. आई नांदे डोंगरावरी ग अंबा माझी तुळजापुरी. रूप आईच गेंदना परी, भक्ताची लागे दर्शना बारी. रूप आईच गेंदना परी, भक्ताची लागे दर्शना बारी. या भवानीच्या दरबारी, या भवानीच्या दरबारी ग अंबा माझी तुळजापुरी. या भवानीच्या दरबारी ग अंबा माझी तुळजापुरी. आई नांदे डोंगरावरी ग अंबा माझी तुळजापुरी. आई नांदे डोंगरावरी ग अंबा माझी तुळजापुरी. आई नांदे डोंगरावरी ग अंबा माझी तुळजापुरी.
दारात वाजे नगारा ढोल, अंबेचा भक्त उदो उदो बोल. दारात वाजे नगारा ढोल, अंबेचा भक्त उदो उदो बोल. या बालाघाट डोंगरावरी, या बालाघाट डोंगरावरी गंबा माझी तुळजापुरी. या बालाघाट डोंगरावरी गंबा माझी तुळजापुरी. आई नांदे डोंगरावरी गंबा माझी तुळजापुरी. आई नांदे डोंगरावरी गंबा माझी तुळजापुरी. आई नांदे डोंगरावरी गंबा माझी तुळजापुरी. हळद कुंकू हिरवा मान, देवीला आवडे विड्याचे पान. हळद कुंकू हिरवा मान, देवीला आवडे विड्याचे पान. ही सोन्याची तिची नगरी, ही सोन्याची तिची नगरी गंबा माझी तुळजापुरी. ही सोन्याची तिची नगरी गंबा माझी तुळजापुरी. आई नांदे डोंगरावरी गंबा माझी तुळजापुरी. आई नांदे डोंगरावरी गंबा माझी तुळजापुरी. आई नांदे डोंगरावरी गंबा माझी तुळजापुरी. अवतार आईचा आहे या देवीचा, अवतार आईचा आहे या देवीचा. हातात हिरवा चुडा हो माझ्या माहूरच्या आईचा. हातात हिरवा चुडा हो माझ्या माहूरच्या आईचा. अवतार आईचा आहे या देवीचा, अवतार आईचा आहे या देवीचा. हातात हिरवा चुडा हो माझ्या माहूरच्या आईचा. हातात हिरवा चुडा हो माझ्या माहूरच्या आईचा. हातात हिरवा चुडा हो माझ्या माहूरच्या आईचा. या देवीचा महिमा थोर, तिन्ही लोकात अपरंपार. या देवीचा महिमा थोर, तिन्ही लोकात अपरंपार. दृष्टांत आईचा रेणुका देवीचा, दृष्टांत आईचा रेणुका देवीचा. हातात हिरवा चुडा हो माझ्या माहूरच्या आईचा. हातात हिरवा चुडा हो माझ्या माहूरच्या आईचा. अवतार आईचा आहे या देवीचा, अवतार आईचा आहे या देवीचा, हातात हिरवा चुडा हो माझ्या माहूरच्या आईचा. हातात हिरवा चुडा हो माझ्या माहूरच्या आईचा. हातात हिरवा चुडा हो माझ्या माहूरच्या आईचा. भक्तांच्या हा केला धावसी लवकर, साडेतीन शक्तीपीठ तुझा हा दरबार. भक्तांच्या हा केला धावशी लवकर, साडेतीन शक्तीपीठ तुझा हा दरबार. वध त्या दैत्याचा महिषासूर नावाचा, वध त्या दैत्याचा महिषासूर नावाचा, हातात हिरवा चुडा हो माझ्या माहूरच्या आईचा. हातात हिरवा चुडा हो माझ्या माहूरच्या आईचा. अवतार आईचा आहे या देवीचा, अवतार आईचा आहे या देवीचा, हातात हिरवा चुडा हो माझ्या माहूरच्या आईचा. हातात हिरवा चुडा हो माझ्या माहूरच्या आईचा. हातात हिरवा चुडा हो माझ्या माहूरच्या आईचा. येती ग भक्त संकट निवारी, नवरात्रामध्ये आई तुझी गवारी. येती ग भक्त संकट निवारी, नवरात्रामध्ये आई तुझी गवारी. वर त्या भक्तांचा पूरवीक्षणाचा, वर त्या भक्तांचा पूरवीक्षणाचा, हातात हिरवा चुडा ग माझ्या माहूरच्या आईचा. हातात हिरवा चुडा ग माझ्या माहूरच्या आईचा. अवतार आईचा आहे या देवीचा, अवतार आईचा आहे या देवीचा, हातात हिरवा चुडा ग माझ्या माहूरच्या आईचा. हातात हिरवा चुडा ग माझ्या माहूरच्या आईचा. हातात हिरवा चुडा ग माझ्या माहूरच्या आईचा. कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. लांब लांब केस तिने सोडले धरणीला, नाऊ घातले मी अंबा मातेला. लांब लांब केस तिने सोडले धरणीला, नाऊ घातले मी अंबा मातेला. झांज हलगी वाजे बाई हिरव्या डोंगरी, झांज हलगी वाजे बाई हिरव्या डोंगरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. हळदी कुंकवाने अंबा झाली लाल लाल, झांज संबळ वाजते भजनाच्या तालात. हळदी कुंकवाने अंबा झाली लाल लाल, झांज संबळ वाजते भजनाच्या तालात. अंगामध्ये रस रसून आली सवारी, अंगामध्ये रस रसून आली सवारी, पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. एका हाती पोत दुसऱ्या हाती परडी, चोळीवर खडी अंबा नेसली साडी. एका हाती पोत दुसऱ्या हाती परडी, चोळीवर खडी अंबा नेसली साडी. जोडीला मी देते पान सुपारी, जोडीला मी देते पान फारी. पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी. पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. कापराच्या ज्योतिबाई लावल्या भक्तांनी, आशीर्वाद दिला मला अंबा मातेनी. कापराच्या ज्योतिबाई लावल्या भक्तांनी, आशीर्वाद दिला मला अंबा मातेनी. छबीना चाले बाई अंबेच्या दारी, छबीना चाले बाई अंबेच्या दारी. पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी. पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी.
पालखी निघाली आईची तुळजापुराच्या घाटात, पालखी निघाली आईची तुळजापुराच्या घाटात. हिरव पातळ नेसली आई चालली थाटात, हिरव पातळ नेसली आई चालली थाटात. पालखी निघाली आईची तुळजापुराच्या घाटात, पालखी निघाली आईची तुळजापुराच्या घाटात. हिरव पातळ नेसली आई चालली थाटात, हिरव पातळ नेसली आई चालली थाटात, हिरव पातळ नेसली आई चालली थाटात.
चोळी पातळ दामान भक्त देती आनंदान, गाते आईचे गुणगान सारे विसरून भान. चोळी पातळ दामान भक्त देती आनंदान, गाते आईचे गुणगान सारे विसरून भान. पुरणपोळीचा नैवेद्य ठेवलाय चांदीच्या ताटात, पुरणपोळीचा नैवेद्य ठेवलाय चांदीच्या ताटात. हिरव पातळ नेसली आई चालली थाटात, हिरव पातळ नेसली आई चालली थाटात, हिरव पातळ नेसली आई चालली थाटात. यात्रा भरली या खास काय शोभती या तास, पडलं टिपूर चांदन सारा पडलाय प्रकाश. यात्रा भरली या खास काय शोभती या तास, पडलं टिपूर चांदन सारा पडलाय प्रकाश. आंघोळ घालाया देवीला दही दूध ठेवलय माठात, आंघोळ घालाया देवीला दही दूध ठेवलय माठात. हिरव पातळ नेसली आई चालली थाटात, हिरव पातळ नेसली आई चालली थाटात, हिरव पातळ नेसली आई चालली थाटात. भक्त भक्तांच्या टोळ्या त्यात आराधनी भोळ्या, आल्या आईच्या दर्शना किती लेकुरवाळ्या. भक्त भक्तांच्या टोळ्या त्यात आराधनी भोळ्या, आल्या आईच्या दर्शना किती लेकुरवाळ्या. आई पाहते भक्ताला घाट शिळाच्या वाटात, आई पाहते भक्ताला घाट शिळाच्या वाटात. हिरव पातळ नेसली आई चालली थाटात, हिरव पातळ नेसली आई चालली थाटात, हिरव पातळ नेसली आई चालली थाटात.
संबळ तालात वाजतो, नंदी चंद्रमाला जळतो, गळा कवड्याच्या माळा त्यात संबळ साजतो. संबळ तालात वाजतो, नंदी चंद्रमाला जळतो, गळा कवड्याच्या माळा त्यात संबळ साजतो. गण जनार्दन गाई त्या भक्ताच्या लाटात, गण जनार्दन गाई त्या भक्ताच्या लाटात. हिरव पातळ नेसली आई चालली थाटात, हिरव पातळ नेसली आई चालली थाटात. पालखी निघाली आईची तुळजापुराच्या घाटात, पालखी निघाली आईची तुळजापुराच्या घाटात. हिरव पातळ नेसली आई चालली थाटात, हिरव पातळ नेसली आई चालली थाटात, हिरव पातळ नेसली आई चालली थाटात, आई चालली थाटात.